नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या सर्वांनाच आतुरता असते की विठ्ठल नानांच्या दावणीतील नंदी नक्की कोणत्या मैदानात दिसतील. मित्रांनो, नानांच्या दावणीला अ, नवीन खरेदी जी तेजा, जालना एक्सप्रेस तेजा जो नानांनी खरेदी केली आहे, त्यांनी काल राजासोबत निमसोड मैदानात फायनलचा गुलाल घेतला. जबरदस्त अशी आणि टॉपला मित्रांनो ही गाडी पळाली. तसंच मित्रांनो अ, विठ्ठल नानांचा नाग्यासुद्धा मित्रांनो टॉपमध्ये पळतोय. तसेच बदलासुद्धा मित्रांनो एक चांगला आणि टॉपचा नंदी आहे, तो सुद्धा भविष्यात नानांचं आणि सरांचं नाव मित्रांनो टॉपला ठेवेल. तर मित्रांनो, आत्ता विठ्ठल नानांच्या नाग्याचं पुढचं आयोजन कसं आहे ते व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. अ, मित्रांनो, अ, बदला तर आदत मैदानात मित्रांनो आपल्याला दिसतो, परंतु नाग्याचं पुढचं नियोजन कसं आहे ते आता बघूया. तर मित्रांनो, विठ्ठल नानांचा नाग्या आपला आता डायरेक्ट येत्या तेवीस फेब्रुवारीला भव्य दिव्य ओपनचं मैदान महायुती केसरी मैदान काझड येथे संपन्न होणार आहे. मित्रांनो, या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी शंभर टक्के आपल्याला दिसतील. मैदानाचं बक्षीस स्वरूप बघताय, प्र प्रथम क्रमांक एक लाख पन्नास हजार रुपये, पुढील पारितोषिक सद सुद्धा चांगलं आहे. तर मित्रांनो, या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे एस टी सी लाईव्हवरती. या मैदानात मित्रांनो आपला नाग्या दिसेल. धन्यवाद मित्रांनो.